The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सद्यस्थितीमध्ये युवा पिढी मोठ्या प्रमाणात व्यसनाच्या विळख्यात अडकत असून हे देशाच्या आणि गावाच्या भवितव्याच्या तसंच आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत धोकादायक आहे. हे ओळखून व्यसनमुक्तीचा संकल्प करूया, नवीन वर्षाचं स्वागत करूया हे ब्रीदवाक्य घेऊन वारी परिवार सायकल क्लबच्या वतीनं व्यसनमुक्तीची सायकलवारी आली आपल्या दारी या उपक्रमांतर्गत मंगळवेढा शहरातून प्रबोधन जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. यावेळी सरत्या वर्षाला निरोप देताना व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांनी निर्व्यसनी राहून व्यसनमुक्त महाराष्ट्र आणि मंगळवेढा घडवण्यात मोलाचा हातभार लावावा असं आवाहन पत्रकं वाटून करण्यात आलं. सकाळी साडेसहा वाजता दामाजी चौकातून सुरू झालेल्या या रॅलीतून दत्तू गल्ली, नागणे गल्ली, खंडोबा गल्ली, घुले गल्ली, रोहिदास नगर, काझी गल्ली, सराफ गल्ली, हजारे गल्ली, होनमाने गल्ली, शनिवार पेठ, मेटकरी गल्ली, किल्ला भाग, चोखामेळा चौक, शिवप्रेमी चौक आदी मार्गावर वारी परिवार सायकल क्लबमधील सायकल स्वारांनी धूम्रपान, मद्यपान आयुष्याची धुळधाण, नशेपासून रहा दूर, जीवन सुख मिळवा भरपूर, मादक द्रव्याची नशा अनमोल जीवनाची दुर्दशा अशा घोषणांचा जागर घालत जनजागृती करत दामाजी मंदिरामध्ये या रॅलीचा समारोप करण्यात आला. तसंच यावेळी मंगळवेढा पोलीस स्टेशन आणि वारी परिवाराच्या वतीनं एकतीस डिसेंबर रोजी दामाजी चौकात होणाऱ्या दारू नको दूध पिऊया, आपला मंगळवेढा व्यसनमुक्त करूया या कार्यक्रमास सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. या प्रसंगी जयंत पवार, प्रकाश मुळीक, प्रफुल्ल सोमदळे, अरुण गुंगे, प्रमोद महामुनी, चंद्रजीत शहा, अरुण गुंगे, गणेश मोरे, चंद्रकांत चेळेकर, राजाभाऊ गणेशकर, पांडुरंग नागणे, ओम नागणे, स्वप्नील टेकाळे, दिलीप अडसूळ, सचिन घुले, शिवतेज कलुबर्मे, पृथ्वीराज कलुबर्मे, अजय आदाटे, अवनी आदाटे, सिद्धेश्वर डोंगरे, महेश अलिगावे, दत्तात्रय घोडके, सागर राऊत, सोहम घोडके, नाना भगरे, विराज डोरले, सतीश दत्तू आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.